Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना येत्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष म्हटल्यानंतर नक्कीच काहीतरी गोडधोड हवंच, म्हणूनच मी आज बनवला आहे सर्वांचा फेवरेट असा गाजराचाहलवा. हा गाजराचाहलवा मी खूप सोप्या आणि सिंपल पद्धतीने बनवलेला आहे, पण खायला तो खूपच टेस्टी असा झालेला आहे. कधीकधी गाजराचाहलवा बनवताना तो आपल्याकडून खूप असा टेस्टी होत नाही किंवा जरी टेस्टी झाला तरी खूप गोड असा होतो. खूप साऱ्या तक्रारी गाजराच्या हलव्यासंबंधी असतात, पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर गाजराच्या हलव्यासंबंधी तुमची एकही तक्रार राहणार नाही. घरामध्येच उपलब्ध असणारे बेसिकचे साहित्य वापरून खमंग असा गाजराचाहलवा काही टिप्ससह खूप खमंग कसा बनवायचा हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी पाव किलो गाजर घेतला आहे. गाजर छानपैकी धुवून स्वच्छ करून घेतलेला आहे. हा गाजर आपल्याला व्यवस्थित असा बारीक किसणीने किसायचा आहे, मोठ्या किसणीने किसायचा नाही. जेवढा आपण हा गाजर बारीक किसणीने किसू तेवढा आपला गाजराचाहलवा पटकन तयार होतो. एका पॅनमध्ये मी थोडंसं तूप टाकलं आहे. पॅन छान गरम झाला आहे. आता या पॅनमध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर ड्रायफ्रूट्समध्ये मी थोडेसे काजू आणि बदाम घेतले आहेत. गॅसची फ्लेम अतिशय मंद आहे. हे पदार्थ जळू नयेत म्हणून गॅसची फ्लेम थोडीशी मंदच ठेवलेली आहे. छानपैकी खमंग असे खरपूस हे व्यवस्थित या तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. हे पदार्थ छानपैकी परतले गेले की आपल्याला हे एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहेत आणि याच कढईमध्ये आपल्याला किसून घेतलेले जे गाजर आहे ते ॲड करायचे आहे. आता गॅसची जी फ्लेम आहे ती वाढवायची आहे आणि हे गाजर एकदा दोन मिनिटांसाठी या तुपामध्ये छानपैकी परतून घ्यायचे आहे. तुपामध्ये गाजर छान परतले गेले की यामुळेही ह्या हलव्याला टेस्ट जरा छान येते. एक मिनिट छान परतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे. गॅसची फ्लेम परत मिडियम करून एक वाफ काढून घ्यायची आहे आणि एक वाफ काढून घेतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी किंवा अर्धा ग्लास दूध ॲड करायचे आहे. हे दूध मी साई सकट ॲड केले आहे, यातली साई वगैरे काढून ठेवायची नाही. दूध ॲड करून झाले की परत एकदा थोडासा हा हलवा हलवायचा आहे आणि गॅसवरती अतिशय मीडियम फ्लेमवर व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे पाच ते सहा मिनिटांसाठी. पाच ते सहा मिनिटांनंतर आता मी झाकण खोलले आहे. गाजर जे आहे ते फिफ्टी पर्सेंट छानपैकी कुक झालेले आहे. एकदा सर्व गाजर व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. यामध्ये दूध खूप छानपैकी आटले गेले आहे. दुधात हे गाजर शिजल्यामुळे हलव्याला टेस्ट खूप छान अशी येते. दोन मिनटं छानपैकी हलवून घेतल्यानंतर परत एकदा दोन मिनटाची वाफ काढायची आहे आणि परत दोन मिनटानंतर आपल्याला झाकण काढून परत हा हलवा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे.
प्रत्येकी दोन दोन मिनिटाची वाफ काढू असे म्हणता म्हणता आपले पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. या ठिकाणी मी आता दोन ग्लास साखर घातली आहे. साधारणपणे दीडशे ग्रॅम एवढी मी साखर घातली आहे. जे गाजर आपण वापरले होते ते अडीचशे ग्रॅम गाजर होते. अडीचशे ग्रॅम गाजरसाठी मी दीडशे ग्रॅम एवढी साखर वापरली आहे आणि अडीचशे ग्रॅमच दूध वापरलेले आहे. अडीचशे ग्रॅम म्हणजेच पावशेर गाजर असेल तर पावशेरच दूध वापरायचे आहे. साखरेचे प्रमाण मी थोडेसे कमी वापरले आहे. तुम्ही साखर साखरेचे प्रमाण जास्तही ठेवू शकता. आता आपल्याला साधारणपणे अर्ध्या ते पाऊण मिनिटाची हलकीशी एक वाफ काढून घ्यायची आहे. असे केल्याने जी साखर आहे ती विरघळली जाते. आता साखर छानपैकी विरघळली आहे. मी झाकण खोलले आहे. आपल्याला हा हलवा आता दोन मिनिट छानपैकी हलवून घ्यायचा आहे. जसं जसं आपण हलवा हलवत राहतो तसं तसं याला टेक्स्चर खूप छान आणि खूप सुंदर असं येत राहतं. जर आपण अजूनही यावरती झाकण ठेवले तर हलवा वेगळा आणि साखरेचे पाणी वेगळे असे होते. म्हणून साखर घातल्यानंतर फक्त अर्ध्या ते पाऊण मिनिटाचीच आपल्याला वाफ काढायची आहे. आता हलवा हलवा जो आहे तो खूप छान असा व्हायला लागलेला आहे. आपल्याला कंटिन्युअसली दोन मिनिट तरी व्यवस्थित हलवा हलवून घ्यायचा आहे. आता जो हलवा आहे तो थोडासा दाणेदार असा वाटायला लागलेला आहे. खूप छान असा सुगंध या हलव्याला येत आहे. आता यामध्ये आपण जे परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते घालणार आहोत. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर वरून मी थोडेसे मनुकेही घातलेले आहेत. याने हलवा खूप टेस्टी असा होतो. वेलची पूडही लगेच ॲड करायची आहे. घरामध्ये ठेवलेल्या दुधाची वर आलेली जी साई आहे ती मी काढली आहे आणि ही जी साई आहे ती दोन चमचे साई मी या हलव्यामध्ये ॲड केलेली आहे. सर्व पदार्थ आता छानपैकी हलवून घ्यायचे आहेत. साई जर नसेल तर तुम्ही खवा वापरू शकता, पण खवा माझ्याकडे नव्हता म्हणून मी साई हा ऑप्शन निवडला आहे. साई घातल्यानेही हलव्याला टेस्ट खूप सुंदर अशी येते. खूप छान आणि खूप टेस्टी असा गाजराचा हलवा तयार होतो. एक मिनिटभर हा हलवा छानपैकी परतत राहायचा आहे किंवा हलवत राहायचा आहे. आता याला टेक्स्चर खूप छान आणि खूप सुंदर असे आलेले आहे. पूर्ण रूममध्ये याचा वासही खूप छान असा येत आहे. हा गाजराचा हलवा फ्रीजमध्ये ठेवल्यास कमीत कमी आठ ते दहा दिवस तरी टिकतो, पण हा आठ ते दहा दिवस राहतच नाही, कारण हा एवढा टेस्टी होतो की याला सर्वजण पटकन संपवून टाकतात. हलवा एक ते दीड मिनिट छान हलवल्यानंतर व्यवस्थित असा सेट करून ठेवायचा आहे आणि हा हलवा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. गरमागरम खायलाही खूपच छान लागतो आणि थंड झाल्यानंतरही याच्या चवीमध्ये कुठलाही फरक पडत नाही. जेवढा हलवा गरमागरम संपवता येईल तेवढी याची टेस्ट खरंच खूप छान येते. एक मिनिटभर यावरती परत झाकण ठेवायचे आहे आणि एक मिनिटानंतर हा हलवा आता खाण्यासाठी तयार आहे. परत एकदा तुम्हा सर्वांना हॅपी न्यू इयर. एक विनंती आहे, जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना take care, bye bye and happy new year.